वर्धेच्या देवळीत हत्येचा थरार, युवकाची दगडाने ठेचून हत्या तर एक महिला जखमी. वर्धेच्या देवळीत एक धक्कादायक हत्येची घटना घडली आहे. मद्यप्राशनाच्या नशेत एक युवकाची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली असून, या घटनेत एक महिला गंभीर जखमी झाली आहे. घटना देवळीच्या पोलीस क्वार्टरसमोर घडली. मृतक विनोद डोमाजी भरणे हा युवक देवळी तालुक्यातील सोनेगाव आबाजी येथील रहिवासी होता. तो देवळी येथे आपले काम आटपून गावाला जाण्यासाठी पोलीस वसाहतीसमोर ऑटोची वाट पाहत होता. यावेळी आरोपी करण कैलाश मोहिते, जो देवळीच्या तहसील कार्यालयासमोरील झोपडपट्टीचा रहिवासी आहे, त्याने मद्यप्राशनाच्या नशेत विनोदकडे पैसे मागितले. पैसे न दिल्याने करणने विनोदवर हल्ला केला आणि त्याला दगडाने ठेचून मारले. या घटनेत एक महिला देखील जखमी झाली आहे. हत्येची घटना कॅमेऱ्यात कैद झाली असून, स्थानिक पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचले आणि आरोपी करण कैलाश मोहितेला अटक करण्यात आली आहे. राहुल चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी. या दुर्दैवी घटनेत मृतक विनोद डोमाजी भरणे याला पैसे न दिल्याने आरोपी करण कैलाश मोहितेने दगडाने ठेचून हत्या केली आहे. आरोपीला घटनास्थळावरून अटक करण्यात आले आहे. या घटनेने परिसरात खळबळ माजली आहे. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की अशा घटना घडताना बघ्याची भूमिका घेऊ नये. जर नागरिकांनी तत्काळ जखमीला रुग्णालयात दाखल केले असते तर कदाचित त्याचा जीव वाचला असता. त्यामुळे अशा प्रकारच्या आपत्तीच्या वेळी मदत करणे आवश्यक आहे. पोलिसांनी असेही सांगितले आहे की अशा घटना घडताना नागरिकांनी तत्काळ हस्तक्षेप करून जखमीला रुग्णालयात दाखल करावे. या घटनेमुळे देवळी परिसरात भयाचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांनी या घटनेबद्दल संताप व्यक्त केला असून आरोपीस कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. आम्ही कधीच अशी घटना बघितली नाही. या घटनेने आम्हाला धक्का बसला आहे, असे प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितले. पोलीस अधिकाऱ्यांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. या प्रकरणातील पुढील तपास सुरू असून आरोपीवर कायदेशीर कारवाई केली जाईल. सर्व नागरिकांनी आपापल्या सुरक्षेची काळजी घ्यावी आणि कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तातडीने पोलिसांना माहिती द्यावी, असे आवाहन पोलीस विभागाने केले आहे.
आज देवळीमध्ये साडेतीन ते पावणे चारच्या दरम्यान एक दुःखद घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये आरोपी नामे करण मोहिते, वय एकवीस वर्ष, ह्याचे राहण्याचे ठिकाण फिक्स नसून हा फुटपाथवरतीच राहून भीक मागून त्याची उपजीविका करायचा. त्याने आरो मृतक विनोद भरणे, वय पंचावन्न वर्ष, राहणार सोनेगाव, तालुका देवळी यांचा दगडा दगडाने ठेचून खून केलेला आहे. ह्याच्यामध्ये पोलिसांनी लगेच तात्काळ रिस्पॉन्स देऊन पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि घटनास्थळावरूनच जो आरोपी आहे करण मोहिते याला ताब्यात घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आम्हा आमच्या प्राथमिक तपासामध्ये आम्हाला एक दोन गोष्टी समजलेल्या आहेत. काही आय विटनेसेसनुसार हा जो खून आहे हे आरोपी आणि मृतक हे एकमेकांची ओळख नाही आहे आणि आरोपी मृतकाला दारू पिण्यासाठी पन्नास रुपयाची मागणी करत होता असं काही लोकांकडून आम्हाला समजलेलं आहे. आणि काही लोकांकडून आम्हाला असंही समजलेलं आहे की जो आरोपी आहे त्याचे लहान भाऊ आणि बहीण हे भीक मागत होते आणि ते भीक मागण्यासाठी जेव्हा मृतकाकडे गेले आणि जेव्हा मृतकाने तो त्यांना जे काही भीक असेल ते जेव्हा देण्यास नकार दिला तेव्हा संताप रागाला जाऊन मृतकाने तिथेच शेजारी असलेला एक दगड उचलला आणि त्याच्या डोक्यात घातला. ह्याच्यामध्ये तिथेच उभे असणारे मीरा शाल शालिक मून राहणार सोनेगाव ह्या आणि सुनीता ठाकरे ह्या दोन महिला तिथं घटनास्थळी उपस्थित होते आणि त्यातील जी मीरा मीराबाई मून ज्या महिला आहेत त्याही जखमी झालेल्या आहेत आणि त्यांचे योग्य ते उपचार केलेले आहेत. ह्याच्यामध्ये पोलिसांनी तात्काळ आरोपीला घटनास्थळाहूनच लगेच रिस्पॉन्स देऊन ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास माननीय S P sir Nurul Hasan सरांच्या आदेशाने मी स्वतः करत आहे आणि ह्याच्यामध्ये एक्झॅक्ट मोटिव्ह काय होता ह्याचं आम्ही लवकरच शोध घेऊ. आपण जो मीडियामध्ये जो व्हिडिओ व्हायरल होतोय तो पाहिला तर आपल्याला असं समजतं की जेव्हा एखादी अशी सिरियस घटना घडते आणि तेव्हा जेव्हा आजूबाजूला जे उपस्थित लोक असतात त्यांनी जर समजा वेळीच जो जखमी आहे त्याला जर अशी मदत केली तर अशी मला असं वाटतं की दुःखद घटना आपण अशी टाळू शकतो. हां, आणि त्या व्हिडिओमध्ये आपण पाहतो की काही तिथे आजूबाजूला लोक उभे होते, त्यांनी जर लगेच मदत केली असती तर हा प्रकार कदाचित टळला असता. परंतु पोलिसांनी ह्याच्यामध्ये खूप तात्काळ येऊन त्या आरोपीला तिथून आपण ताब्यात घेतलेला आहे.